अंधारात झगमगणाऱ्या दिव्याची गाथा ramabai Ambedkar. रमाईची ही कथा तुम्हाला नक्कीच रडवेल. इतिहास नेहमीच राजे रजवाड्यांची, योद्ध्यांची आणि समाजसुधारकांची गाथा सांगतो, पण त्या इतिहासाच्या काठावरती काही स्त्रिया उभ्या असतात, शांत, मूक, पण अत्यंत महत्त्वाच्या. त्यांच्या त्यागावरती उभा असतो एखाद्याचा संपूर्ण आयुष्य प्रवास. अशाच एका थोर स्त्रीचे नाव रमाई, ramabai Ambedkar. रमाबाई यांचा जन्म दाभोळजवळील वानंद गावात सात फेब्रुवारी अठराशे अठ्ठ्याण्णवमध्ये एका गरीब कुटुंबात झाला होता. त्यांच्या वडिलांचे नाव भिकू धुत्रे वलंगकर व आई रुक्मिणी भिकू धुत्रे यांच्यासह त्या आपल्या दाभोळजवळील वनंद गावात राहत होत्या. त्यांचे वडील भिकू धोत्रे हे दाभोळ बंदरातील माशांनी भरलेल्या टोपल्या बाजारापर्यंत पोचवण्याचे काम करीत असत. रमाबाई यांचे कुटुंब एक मोठं कुटुंब होतं. त्यांच्या परिवारात आई वडिलांसोबतच त्यांना तीन बहिणी आणि एक भाऊ होता. मोठ्या बहिणीचं लग्न झालं होतं. रमाबाई लहान असताना त्यांच्यावर खूप मोठे संकट येऊन पडले. त्यांच्या आई रुक्मिणी धुत्रे यांचे आजारपणामुळे निधन झाले. त्यामुळे रमाबाई यांच्या कोवळ्या मनावर खूप मोठा आघात झाला. कालांतराने त्यांच्या वडिलांचे सुद्धा निधन झाले. आयुष्याच्या कोवळ्या वयातच त्यांच्यावर इतका मोठा प्रसंग उद्भवला होता, कारण त्यांच्यावरती आता आपले लहान भाऊ आणि बहिणींची जबाबदारी आली होती. यानंतर त्या आपल्या वलंगकर काका व गोविंदपूरकर मामा यांच्यासोबत मुंबईतील भायखळा मार्केटमधील चाळीत राहायला गेले. रमाबाई आपल्या भावंडांसोबत मुंबईत आपल्या काका व मामासोबत राहत होत्या. त्या काळी बालविवाह प्रथा समाजामध्ये रूढ होती, त्यामुळे त्यांचा विवाह त्यांच्या लहानपणीच करण्यात आला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे वडील सुभेदार रामजी आंबेडकर हे आपला मुलगा भीमराव आंबेडकर यांच्याकरिता मुलगी पाहत होते. त्यांना भायखळा येथे लग्नासाठी एक मुलगी आहे असे समजले. त्यांनी लगेचच वलंगकर यांना लग्नाची मागणी केली. रमाबाई व भीमराव आंबेडकर यांचे लग्न भायखळ्याच्या भाजी मार्केटमध्ये इसवी सन एकोणीसशे सहा साली झाले.
लग्नाच्या वेळी भीमराव आंबेडकर यांचे वय फक्त चौदा वर्षांचे, तर रमाबाई या केवळ नऊ वर्षांच्या होत्या. रमाबाईंनी आपल्या जीवनामध्ये खूप दुःख सहन केलं आहे. हे लग्न म्हणजे दोन स्वप्नवत आयुष्याच्या संघर्षाला सुरुवात होती. रमाबाई यांचे लग्न त्या काळी बालविवाह प्रथेनुसार झाले होते. लग्नाच्या काही वर्षानंतरच बाबासाहेब इसवी सन एकोणीसशे तेवीस साली आपले पुढील शिक्षण पूर्ण करण्याकरिता लंडनला गेले. यानंतर रमाबाई संपूर्णपणे एकट्या पडल्या. त्यांना जीवनामध्ये आपला उदरनिर्वाह करण्यासाठी खूप कष्ट सहन करावे लागत. त्या जिद्दीने आणि दुःखाचा आणि अडचणींचा सामना करत सारं काही पार करत होत्या. बाबासाहेबांच्या कार्यकर्त्यांनी त्यांना देऊ केलेली मदत रमाबाई यांनी नाकारली, कारण त्या एका स्वाभिमानी पतीच्या स्वाभिमानी पत्नी होत्या. ramabai Ambedkar यांनी आपल्या जीवनात खूप मरणं पाहिली व ते पाहून त्याही थोड्या थोड्या मेल्या, कारण लहानपणीच आई व त्यानंतर वडील यांचा मृत्यू झाला. त्यानंतर लग्नाच्या अवघ्या सात वर्षांनंतर वडिलांसमान असणारे सासरे रामजी सुभेदार यांचा देखील इसवी सन एकोणीसशे तेरा साली मृत्यू झाला. बाबासाहेब आंबेडकर अमेरिकेला असताना इसवी सन एकोणीसशे चौदा ते एकोणीसशे सतरा साली रमेश यांचा मृत्यू झाला. बाबासाहेब परदेशात आपल्या शिक्षणात मग्न असल्यामुळे रमाबाई यांनी त्यांना याबद्दल काहीही कल्पना दिली नाही. त्याचप्रमाणे ऑगस्ट एकोणीसशे सतरा साली झालेला बाबांच्या सावत्र आई जिजाबाई यांचा मृत्यू, पाठोपाठ मुलगी इंदू, बाबासाहेबांचे मोठे बंधू आनंदराव व त्यांचा मुलगा गंगाधर यांचा मृत्यू, अशा प्रकारचे प्रसंग त्यांच्या जीवनात बाबासाहेबांच्या अनुपस्थितीमध्ये उद्भवले होते. इसवी सन एकोणीसशे एकवीस साली रमाबाई यांच्या जीवनात सर्वात मोठी दुःखद घटना घडली, ती म्हणजे बाबासाहेब आंबेडकर यांचा मुलगा बाळ गंगाधर व इसवी सन एकोणीसशे सव्वीसमध्ये राजरत्न यांचा मृत्यू त्यांना पाहावा लागला. इतकं सर्व त्यांच्या सोबत घडत असताना देखील त्यांनी याबद्दल बाबासाहेबांना काहीच सांगितलं नाही. घरातील एक एक जणांचा मृत्यू झाल्यानं त्या आता एकट्या पडल्या होत्या.
तरी रमाईनं एक शब्द तक्रार केली नाही. दुःख मनात ठेवून ती बाबासाहेबांच्या कार्यामध्ये अडथळा ठरू नये म्हणून सगळं गिळून टाकत होती. आपला उदरनिर्वाह करण्याकरता त्या शेण, गौऱ्या तसंच सरपणासाठी वनवन फिरल्या, पण त्यांनी मात्र कोणत्याही प्रकारची तक्रार केली नाही. अशा प्रकारे ramabai Ambedkar यांनी कुणालाही चाहूल न होऊ देता आपला व आपल्या मुलांचा सांभाळ करण्यासाठी त्या पहाटे सूर्योदयापूर्वी आणि रात्री आठ वाजल्यानंतर गोवऱ्या थापण्यासाठी वरळीला जात असत. बाबासाहेब उच्च शिक्षणासाठी लंडन आणि अमेरिका इथे गेले होते, तेव्हा रमाई भारतामध्ये मुंबईच्या चाळीत, झोपडीत, दारिद्र्य, उपासमारी आणि एकटेपणात जीवन जगत होती. कधी घरात चूल पेटायची नाही. काही वेळा दिवसाला एकदाच अन्न मिळायचं, पण ती बाबासाहेबांसाठी पैसे साठवत राहिली आणि फक्त हसत राहिली. ramabai Ambedkar यांनी आपल्या जीवनात खूप कष्ट केलं होतं, त्याचप्रमाणे दुःख देखील उपभोगलं होतं, पण त्यांनी कधीही तक्रार केली नाही. जीवनात केलेल्या अपार कष्टांमुळेच त्यांचं शरीर पोखरून गेलं होतं. त्यांना आजार बळावला होता. इसवी सन एकोणीसशे पस्तीस साली त्यांचा आजार वाढतच गेला आणि मे एकोणीसशे पस्तीस साली तर त्यांचा आजार खूपच विकोपाला गेल्यानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी नामांकित डॉक्टरांना पाचारण केलं होतं. त्यांच्या तब्येतीत कुठलीही सुधारणा मात्र होत नव्हती. बाबासाहेब त्यांच्या जवळ बसून राहत असत. असेच काही दिवस सुरू असताना सत्तावीस मे एकोणीसशे पस्तीस साली ramabai Ambedkar यांची आजारपणामुळे प्राणज्योत मावळली. खरंच यातून असं म्हणता येईल की रमाबाई यांनी आपल्या जीवनामध्ये केलेला संघर्ष आणि त्यांनी दिलेलं बलिदान हे खूप मोठं आहे. रमाबाईच्या निधनाने बाबासाहेब प्रचंड खचले होते. ते म्हणाले, रमाई गेली आणि मी संपलो. ती गेली आणि माझं संपूर्ण आयुष्य उद्ध्वस्त झालं. तिच्या मूक साथीत मला माझं कर्तव्य पार पाडता आलं. रमाईनं जर माझी साथ दिली नसती, त्याग केला नसता, तर मी आज तुम्हा सर्वांसमोर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणून उभा राहिलोच नसतो. खरंय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधान लिहिलंय, समाजासाठी आपलं संपूर्ण आयुष्य वेचलं, पण हे करत असताना त्यांच्या मागे कायम उभी राहिली एक स्त्री, रमाई. तिनं ना कधी मंच गाजवले ना तिच्या त्यागाची गाथा कधी ठळकपणे लिहिली गेली, पण तिचं आयुष्यच होतं एका महामानवाच्या स्वप्नांना आकार देणारा स्तंभ. रमाई गेल्या, पण त्या गेल्या नाहीत. त्या आहेत प्रत्येक संघर्षशील माणसाच्या सावलीत, प्रत्येक पत्नीच्या, आईच्या आणि मुलीच्या धीरात. त्या आहेत बाबासाहेबांच्या डोळ्यांच्या अश्रूंमध्ये आणि आपल्या समाजाच्या ऋणात कायमच्या. रमाई म्हणजे त्याग, प्रेम आणि प्रेरणा. या महान स्त्रीला आपण आज मानाचा मुजरा करूया. ती फक्त बाबासाहेबांची पत्नी नव्हती, ती होती एका क्रांतीची मूक शिल्पकार. जर तुम्हाला रमाईची ही प्रेरणादायी कहाणी आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी चॅनलवर नवी नेहमी या. जय भीम.